नमस्कार, मी स्वाती, Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अळीवाचे लाडू बनवत आहे. काही लोक याला अळीव म्हणतात, काही ठिकाणी याला हलीम म्हटलं जातं, हिंदीमध्ये हलीवसुद्धा म्हटलं जाते. तर बघा असे दिसतात हे भिजल्यानंतर. आपण याला अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. या पद्धतीने असतात. कुठल्याही किराणा दुकानामध्ये अगदी आरामात मिळतात आणि याचे अगणित फायदे आहेत. तर आज आपण याचे लाडू बनवून घेऊयात. तर इथे बघा आपण घेतलेलं आहे दोन वाट्या खोबरं. तर इथे सुकं खोबरं घ्यायचं, ओल्या खोबऱ्यासुद्धा हे लाडू बनवले जातात, पण सुकं खोबरं घेतलं की लाडू खराब होत नाहीत. काजू बदाम घेतलेले आहेत. काजू बदाम आणि खारीकची पावडर घेणं अगदी ऑप्शनल आहे. नाही एक वाटी गूळ घ्यायचा, म्हणजे हे लाडू आणखीनच पौष्टिक होतील. तर हळीवचे फायदे म्हणाल तर केस गळती असो, त्वचेचा प्रॉब्लेम असो, हृदयासाठी सुद्धा हे खूप फायदेमंद असतात. मासिक पाळीची कुठलीही समस्या असो, स्तनपान करणाऱ्या स्त्रियांसाठी आणि ॲनिमियाची समस्या असली तरीसुद्धा हे लाडू अति उत्तम राहतील. शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, वजन घटवण्यासाठी असे अनगिनत या हळीवचे फायदे आहेत. तुम्ही गुगल करू शकता, म्हणजे तुम्हाला कळेल की हे लाडू किती फायदेमंद आहेत आणि बनवायची सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर इथे बघा कढईमध्ये आपण एक चमचा तूप घातलेला आहे, त्याच्यावरती खोबरं आता हे छान असं भाजून घेऊयात. सुकं खोबरं होतं ना, त्याला मी मिक्सरला थोडंसं असं दरदर असं वाटून घेतलं, म्हणजे ना तुम्ही हे किसून घेतलं तरीही चालेल, पण किसण्यात वेळ जातो म्हणून आपण हे मिक्सरला छोटे छोटे पीसेस करून बारीक करून घेतलेलं आहे. सुकं खोबरं यासाठी वापरलं की लाडू खूप दिवस टिकतील, खराब व्हायचे चान्स राहणार नाहीत. नाहीतर हे लाडू ओल्या खोबऱ्यामध्ये सुद्धा बनवले जातात. तर इथे आता हे खोबरं छान असं तुपावरती आपण भाजून घेऊयात. लाडूची रेसिपी भरपूर टिप्स सोबत मी शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण पाहावा. लो फ्लेमवरती इथे छान असं खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे. दोन वाट्या खोबरं होतं, त्यात एक वाटी गूळ घातलेला आहे. गूळ छान असं छोट्या पीसेसमध्ये कट करायचा, म्हणजे तो लवकर मेल्ट होतो. इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे काहीच करायचं नाहीये. अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगत आहे, म्हणजे तुम्ही कधीही हे लाडू बनवू शकाल. स्पेशली हे लाडू हिवाळ्यामध्येच बनवले जातात आणि हिवाळ्याभर हे लाडू खाल्ले की हिवाळ्यात होणारे प्रत्येक प्रॉब्लेम म्हणजे सांधेदुखी असो, केस गळती असो, स्पेशली हिवाळ्यामध्ये प्रत्येक स्त्रीला होणारा प्रॉब्लेम म्हणजे केस गळती, स्किन कोरडी होणे, ज्या महिलांना मासिक पाळीची समस्या आहे की मासिक पाळी इनरेग्युलर आहे किंवा अतिरक्तस्राव होणे या समस्यांमध्ये सुद्धा हळीव फायदेमंद ठरतो. सोबतच शरीरातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवण्यास, बद्धकोष्ठतेची समस्या जर असेल तर ती हमखास दूर होते. तर इथे बघा आपण याच्यामध्ये घातलेला आहे काजू बदामची पेस्ट आणि खारीकची पावडर. थोडीशी काजू बदाम आपण मिक्सरला वाटून घेतली होती. जे आपण हे हळीव भिजत घातले होते पाण्यामध्ये ते घालून घ्यायचे आहे. इथे मी चार चमचे म्हणजे जो आपला मोठा चमचा असतो ना टेबलस्पून, चार टेबलस्पून हळीव भिजत घातले होते पाण्यामध्ये. ते असे तिप्पट फुलतात, तुम्ही बघू शकता. आणि हळीव हे सरळ थंड पाण्यामध्ये भिजत घालायचे, त्याला भाजायचं वगैरे नाही. बरेच जण आधी हळीव भाजतात नंतर ते भिजवतात, पण माझं असं वैयक्तिक मत आहे की कुठलीही पदार्थ भाजल्यानंतर त्यातले जे काही नैसर्गिक घटक असतात ते कुठंतरी कमी होतात, म्हणून मग त्यांना भाजायचं नाही, नुसतंही भिजत घालून सुद्धा याचे आपण लाडू बनवू शकतो. तर आता हे सगळं जिन्नस छान असं मिक्स करायचं. लाडू अगदी सोपी रेसिपी आहे. आधी खोबरं भाजून घ्यायचं, मग त्याच्यामध्ये गूळ मेल्ट करायचा आणि लाडूमध्ये जर तुम्ही काजू बदाम खारीक म्हणजे ड्रायफ्रूट्स घालत असाल तर ते घालायचे, त्याची पावडर आणि हळीव घालायचं भिजवलेलं आणि छान असं मिक्स करायचं. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे या लाडवामध्ये काजू बदाम घालणे अगदी पूर्णपणे ऑप्शनल आहे. घातलं तर चांगलं, नाही घातलं तर काहीच फरक पडणार नाही, कारण हळीव हा असा एक जिन्नस आहे की सगळ्या बिमाऱ्यांवरती त्याचा इलाज चालतो. पण हा गर्भवती महिलांनी खायचा नसतो, कारण हा गरम असतो. हे लाडू त्यांनी खायचे नाही. हा डिलिव्हरीनंतर तुम्ही जरूर खाऊ शकता. लहान मुलांना द्यायचा असला तर छोटे छोटे लाडू बनवायचे, तसेही लाडू अगदी छोटे बनवायचे, कारण हळीव हा गरम असतो, उष्ण असतो म्हणून. याच्यामध्ये आपण विलायचीची पावडर घातलूयात एक चमचा आणि जायफळ किसून घातलेला आहे, ज्याने फ्लेवर छान येईल. तुम्ही नुसतं खोबरं, हळीव आणि गूळ तीन जिन्नस मिक्स करून सुद्धा हे लाडू बनवले जातात. बघू शकता छान असं थोडं आपण आता हे थंड होऊ देऊयात आणि मस्त याचे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे सगळं एकजीव एकसंध झालं की थोडंसं प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचं, नंतर त्याचे लाडू वडायचे. अगदी सहजतेने लाडू वडला जातो. बघू शकता अगदी छोटे छोटे बनवायचे, म्हणजे काय होते जास्त प्रमाणात हळीव आपल्या पोटात जाणार नाही आणि मुलं लहान असतील तर अगदी छोटे छोटे बनवायचे, म्हणजे आठ नऊ वर्षाच्या मुलांना सुद्धा तुम्ही हे देऊ शकता.
स्पेशली महिलांनी हे लाडू आवर्जून खावे. जर तुमच्याच्याने लाडू बनवला गेला नाही तर नुसतं हळीव भिजत घालायचं आणि कोमट दुधामध्ये मिक्स करून ते खायचं. पंधरा मिनिटात हळीव भिजल्या जातो. एक चमचा भिजवलं तर तीन चमचे ते फुलून मोठं होतं. तर इथे आपण फटाफट असे लाडू बनवून घेतलेले आहेत. प्रत्येक साहित्य तुम्ही कमी अधिक करू शकता. या लाडवाचं परफेक्ट मेजरमेंट काही नसतं. इथे काजू बदामची पेस्ट तुम्ही कमी जास्त करू शकता, गूळ कमी जास्त करू शकता. आणि लाडूची साईज बघा आपण अगदी छोटी ठेवलेली आहे, कारण मी तुम्हाला आधी सांगितलेच आहे, कारण हे खूप उष्ण असतात आणि हे प्रमाणातच आपल्या शरीरात गेलेले योग्य असते. एका दिवशी एक लाडू खायचा. तसा हा लाडू तुम्ही दिवसातून कधीही खाऊ शकता, पण जर सकाळी उपाशीपोटी खाल्ला तर अतिउत्तम. त्याच्यावरती छान असं कोमट दूध प्यायचं. हे लाडू पंधरा ते वीस दिवस अजिबातही खराब होणार नाहीत आणि फ्रीजमध्ये त्यापेक्षाही जास्त चालतात. रोजचा एक लाडू खायचा, संपूर्ण कुटुंबाने खाल्ला तरीही चालेल. पण स्पेशली आवर्जून मी इथे सांगते की महिलांनी हा लाडू आवर्जून खा, अजिबातही स्किप करू नका. तुम्ही कधी खाल्ला नसेल तर नक्की बनवा, याचे अनगिनत फायदे आहेत तुम्हाला. तर तुम्ही गुगल करून नक्की वाचू शकता. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर सोबतच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.